नमस्कार, तुम्हा सर्वांचं Divya's Kitchen Magic या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची सुकी भाजी. या ठिकाणी मी शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. किमान पावभर ही शिमला मिरची आहे. त्यानंतर ती आपल्याला बारीक कट करायची आहे अशा प्रकारे. भाजीसाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स या ठिकाणी मी घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडं टोमॅटो कट करून घेतलेला आहे. एक टेबलस्पून जिरा, कढीपत्ता घेतलेला आहे, लाल तिखट दोन चमचे, ब्याडगी मिरची पावडर एक चमचा, हळद एक छोटा चमचा, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे तीन चमचे. तर सर्वात आधी मी गॅस ऑन करून कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं छान तडतडलं की कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. लसूण छान तळू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक कट केलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांद्याला असा हलका ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे. कांदा हलका ब्राऊन झाला की यामध्ये घालायचा आहे थोडा टोमॅटो. टोमॅटो मस्त कलसू द्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल तिखट दोन चमचे. यामध्ये घालायचं आहे एक चमचा ब्याडगी मिरची पावडर, भाजीला छान रंग येण्यासाठी. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे हळद एक चमचा. व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी घालत आहे एक चमचा कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तुम्ही घालू शकता.
आणि सोबतच घालत आहे सुहाना किचन किंग मसाला अर्धा चमचा. व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक कट केलेली शिमला मिरची. शिमला मिरची छान प्रकारे परतून घ्यायची आहे. सगळा मसाला तिला कोट झाला पाहिजे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. यामध्ये मी घालत आहे अर्धा कप गरम पाणी, जेणेकरून मसाला पॅनला लागणार नाही आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजेल. नंतर आपल्याला झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिट मंद आचेवर भाजी शिजू द्यायची आहे. आहा हा हा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजी एकदम मस्त शिजलेली आहे आणि रेडी आहे आपली शिमला मिरचीची भाजी. यामध्ये तुम्हाला बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि रेडी आहे शिमला मिरचीची भाजी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.